नमस्कार, मी प्रेम कारेगावकर, संपादक, दैनिक हॅलो महाराष्ट्र, अमरावती. हॅलो महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. दैनिक हॅलो महाराष्ट्र आम्ही अमरावती विभागातून बारा ते तेरा वर्षापासून आम्ही सतत चालवत आहे. दैनिक हॅलो महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही अं, अनेक गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं आहे. आजच्या डिजिटल युगामध्ये वाचकाप्रमाणेच आम्ही ऑनलाईन थेट यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचण्याचे काम करत आहोत. आम्ही आपल्याला देश विदेशातील, महाराष्ट्रातील आम्ही आपल्याला ताज्या घडामोडी देण्याचं काम करत आहोत. आपला विश्वास आणि आपला साथ हीच आमची खरी ताकद आहे. म्हणून आपली या डिजिटल प्रवासात आपली साथ आवश्यक आहे. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. धन्यवाद.